तर मी तुम्हाला आज ब्रेडपासून वेगळी रेसिपी तयार करून दाखवणार आहे, खास मुलांच्या टिफिनसाठी किंवा आपल्याला काही खावंसं वाटेल तर त्यासाठी सुद्धा ही रेसिपी तुम्ही करून बघू शकता. तर ब्रेडपासून ही रेसिपी करण्यासाठी घेऊया. नमस्कार, rupali's recipe आज तुमचं स्वागत आहे. तर मी तुम्हाला आज ब्रेडपासून लहान मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचं हे टेन्शन असते खूप साऱ्या बायकांना. तर मी तुम्हाला ब्रेडपासून टिफिनसाठी खास असा पदार्थ तयार करून दाखवणार आहे. तर मी सर्वात आधी एक वाटी बेसन पीठ घेणार आहे. तर मी एक वाटी पीठ घेतलेलं आहे बेसन पीठ आणि त्यामध्ये मी थोडं जिरं टाकणार आहे छोटा चमचा. त्याचबरोबर मी थोडी हळदसुद्धा टाकणार आहे. हळद टाकल्यानंतर त्यामध्ये मी थोडं धने पावडरसुद्धा टाकणार आहे आणि नंतर मी चवीनुसार मीठ देखील टाकून घेणार आहे आणि मी हे पूर्ण एकजीव करून घेणार आहे. कोरडस पीठ हे पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर मी थोडं थोडं करून पाणी ॲड करणार आहेत यामध्ये. तर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने पाणी टाकून घेतलेलं आहे आणि छान यामध्ये गाठासुद्धा मी मोडून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर मी यावरमध्ये थोडं अजवाईन म्हणजे ओवासुद्धा टाकणार आहे. हातावरती क्रश करून घ्यायचा म्हणजे जेणेकरून छान अशी चव येते. तर त्याचबरोबर हे सुद्धा एकजीव करून घ्यायचं आणि नंतर मी कांदा घेतलेला आहे एक बारीक चिरलेला, तो सुद्धा यामध्ये टाकणार आहे. एक टोमॅटो घेतलेला आहे आणि थोडा कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये टाकून घेणार आहे. तर त्याचबरोबर मी अद्रक लसूण आणि मिरच्याची पेस्ट तयार केलेली आहे ते सुद्धा यामध्ये टाकणार आहे. तर मिरच्या ह्या तिखट किंवा फिक्का त्यानुसार तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर मी थोडा ठेचा शिल्लक राहिलेला ठेवलेला आहे आणि पूर्ण एकजीव करून घ्यायचं. अशा पद्धतीने ब्रेडचा हा टिफिनसाठी मुलांना नाश्ता पदार्थ मी तयार करून दाखवणार आहे. तर तुम्ही पूर्ण हा व्हिडिओ बघा जेणेकरून तुम्हाला समजेल की हा पदार्थ कसा तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा करून घ्यायचं. तर मी गॅससुद्धा चालू केलेला आहे आणि यावरती मी तावा ठेवून घेतलेला आहे आणि याला मी थोडं तेल लावून घेणार आहे. छान असं तेल लावून घ्यायचं जेणेकरून ब्रेड हे छान अशी तयार होईल यावरती. तर तुम्ही बघू शकता तर मी 4 ब्रेड घेतलेले आहेत, इथे तुम्हाला दिसतसुद्धा असतील. तर यामध्ये मी टाकून घेणार आहेत अशा पद्धतीने आणि पूर्ण बुडून घ्यायचं यामध्ये, त्यावरती थोडं टाकून घ्यायचं वरतून. आणि तर मी ब्रेड यामध्ये घेणार आहेत आणि हातावरती घेऊन तव्यावरती अशा पद्धतीने टाकून ठेवायची. या मिश्रणामध्ये परत त्याच पद्धतीने दोघी साईडनं बुडवून घ्यायचं, जेणेकरून हे पीठ पूर्ण ब्रेडला चिटकेल त्यासाठी. आणि याला मी ब्रेडला शेकून घेणार आहे तव्यावर छान अशी मस्त. त्याचबरोबर मी ब्रेडवरती थोडं तेल टाकून घेणार आहेत. मस्त अशी छान टिफिनमध्ये ही रेसिपी आहे आणि आपल्याला जर दुपारच्या वेळेस चटपटीत खायला मन झालं की आपण विशेष काहीतरी करून खायचं तर अशा पद्धतीने करून बघा. बघा किती क्रिस्पी आणि मस्त ब्रेड शेकलेली आहे. तर परत मी त्याला पलटून घेतलेले आहेत आणि थोडं यावरती तेलसुद्धा टाकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ही रेसिपी कशी वाटली. आणि rupali's recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तर तुम्ही बघू शकता ब्रेड ही छान अशी दोघी साईडने छान अशी तव्यावर शेकून झालेली आहे. तर मी एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवणार आहे. तर बघा मी तुम्हाला जवळूनच दाखवत आहे. तर बघा किती छान आणि मस्त ही ब्रेड तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने मी या दोनसुद्धा तुम्हाला करून दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने ब्रेड ही तव्यावरती छान अशी भाजून घेतलेली आहे. तर बघा किती मस्त आणि टेस्टीसुद्धा खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने मुलांना टिफिनसाठी किंवा मुलांना वेगळं काही खावंसं वाटलं तर त्यासाठी तुम्ही ही रेसिपी करून बघू शकता. तर आता ही रेसिपी तुम्ही आवडली असेल तर तुम्ही rupali's recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत thank you.